नमस्कार. गेल्या काही वेळापासून इलेक्ट्रॉनिक मीडियावर एस टी महामंडळाच्या बँकेसंदर्भामधल्या संचालकांची एक बातमी येते आणि हे बारा संचालक माननीय एकनाथ शिंदे साहेबांना भेटून शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत अशा पद्धतीची ही बातमी सगळीकडे बघायला मिळते. परंतु त्या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो. एकनाथ शिंदे साहेबांसोबत या बारा संचालकांची जी बैठक झाली ही बँकेच्या सक्षमीकरणासाठी झाली की बँक आहे त्याच्यापेक्षा एस टीची कशी मोठी करता येईल, एस टी कर्मचाऱ्यांना त्या बँकेचा फायदा आहे त्याच्यापेक्षा जास्त कसा करून देता येईल याच्यावर सांगोपांग चर्चा झाली. कुठेही शिवसेनेमध्ये ही कर्मचारी मंडळी किंवा संचालक आलेत अशातला अजिबात भाग नाही. शेवटी सगळ्यांनी मिळून ही बँक चालवण्याचं धोरण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज सगळ्यांसमोर विशद केलं. बाराही बाराही संचालकांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शुभेच्छा दिल्या. या भेटीमध्ये कुठचंही राजकारण नव्हतं. ही बँक मोठी व्हावी ही प्रामाणिक एकनाथ शिंदे साहेबांची देखील इच्छा असल्यामुळं त्यांनी हा भेटीसाठी वेळ दिलेला होता. त्यांच्या समवेत मी देखील होतो आणि म्हणून कुठचाही गैरसमज होऊ नये बँकेच्या बाबतीतला म्हणून मी या बैठकीचा खुलासा करतोय.